बघ ना व्हिडिओ जोडते ना.
माझी गाडी अक्षय खाली टाक.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर.
आता मला पण जायचं.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत चिंचेवर. बघू शकता मित्रांनो, चिंच आपला मित्र चढलेला आहे चिंचेवर. तर बघू शकता, आता चिंच आपण काढून दाखवतो तुम्हाला मी.
साप इथं आहे.
चिंच वगैरे सगळं बघा तुम्ही, बघा.
हाय गाईज. आलं झाले.
तर मित्रांनो बघू शकता, आता आपण चिंच काढणार आहोत.
हाय गाईज.
दाखवतो तुम्हाला आता मी चिंच.
Guys hi.
बघू शकता, आता मित्रांनो चिंच आणलेले आहेत.
Guys hi.
हे बघा चिंच.
एवढीशी आहे बघ.
मग ठेव पण इथं हातावर.
बाजू भाई बाजू दाखव.
धान निघतच नाही. आणि एकदा माझा.
हा पिऊ पिशवी भरली का नाही?
माझी गाडी अक्षय खाली टाक.
तर मित्रांनो, आता आपण गावात आलो आहोत.
आणला तर हा.
बघू शकता, भार जोडणी चालू आहे, भात जोडणी. बघू शकता पूर्ण गावात वगैरे सुकट टाकलेलं आहे वगैरे. बघू शकता गावात आमचं इथं तांदूळ टाकलेले आहे सुकत. तर गाव घरामध्ये सुद्धा चालू आहे भात जोडणी.
बघ ना व्हिडिओ जोडते ना. नाही फोटो नाही, व्हिडिओ काढतो. या घरी भात जोडते ते.
अरे मशीन तरी गेली.
व्हायरल व्हिडिओ असतो ती.
मला कशी काढले?
ओके.
हो, एवढी का एवढी लावून काढतात?
ठीक आहे, ब्लॉग काढायचा आहे ब्लॉग.
अरे आडवी गाडी तरी उभीच येते.
आडवी कर, मग नीट दिसेल.
सोनी चालला. होय, कुठे जायचं? मी आलोय ठेवून. जायचं ना घरी?
आम्ही नाही कुठे जायचं, घरीच आहे.
हे थांब, नाही तर मला येते.
आता नको घे. कट घे.
एवढी पाहिजे ना.
3 मिनिटाची.
2 मिनिटं.